नमस्कार मित्रांनो, मी विकास ओंबळे, Gav Bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला निसर्ग आणि माणुसकीची शाळा शिकायला. तोरणा किल्ल्याजवळचं जंगल आणि सगुणा ढेबे आजींचा संघर्षमय प्रवास. निसर्गाच्या कुशीत एक अविस्मरणीय अनुभव. चला तर मग आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. आम्ही सकाळी सात वाजता पुण्याहून निघालो. शहराचे गजबजलेले रस्ते मागे टाकून नसरापूर मार्गे आम्ही वेल्हा तालुक्यात प्रवेश केला. जसजसे आम्ही पुढे सरकत होतो तसतसे रस्ते थोडे अरुंद आणि वळणावळणाचे होत गेले, पण सोबतचा निसर्ग एवढा मनमोहक होता की प्रवासाचा थकवा जाणवलाच नाही. वाटेवर जागोजागी भाताची शेती दिसत होती. पावसाची सुरुवात झाल्याने सगळा परिसर हिरवागार शालू नेसल्यासारखा भासत होता. निसर्गाच्या या अप्रतिम सौंदर्यात मन हरवून जात होते. नसरापूर मार्गे जात असताना आम्हाला rajgad किल्ला दिसला. त्या त्या क्षणी मन जणू काही थांबून गेलं. हा तोच गड जिथून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला स्वराज्याची पायाभरणी केली. धुक्याच्या आडून तो दिसत होता, शांत पण तरी अत्यंत भव्य. आजही rajgad तितकाच प्रभावी आणि प्रेरणादायी वाटतो. इतिहासाची पाने उलगडत असताना सह्याद्रीच्या या कणखर साक्षीदारासमोर नतमस्तक झाल्याशिवाय राहवले नाही. याच प्रवासात पुढे आम्हाला तोरणा किल्ल्याजवळील घनदाट जंगल आणि तिथे एकट्याने पण स्वाभिमानाने जीवन जगणाऱ्या सगुणा ढेबे आजींचा संघर्षमय प्रवास अनुभवायची संधी मिळाली. त्यांचे जीवन म्हणजे निसर्गाशी एकरूप होऊन जगण्याची, प्रतिकूल परिस्थिती हार न मानण्याची आणि साधेपणाने सम समाधान शोधण्याची एक अद्भुत गाथा आहे. डोंगरदऱ्यांमध्ये जिथे कोणत्याही आधुनिक सुविधा नाहीत, तिथे त्या आपले जनावरे सोबत घेऊन राहतात.
Payvaata तुडवत, जंगलातून वाट काढत त्यांच्या घरापर्यंत पोच पोचलो. त्यांचे जी त्यांचे हे जीवन खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. आमचा हा प्रवास केवळ एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचा नव्हता, तर तो निसर्गाच्या कुशीत रमण्याचा, इतिहासाला उजाळा देण्याचा आणि सगुणा ढेबे आजींसारख्या जिगरबाज व्यक्तिमत्वाचा अनुभव घेण्याचा एक अविस्मरणीय प्रवास होता.
म्हणजे काय प- पाणी नाही का तुम्हाला?
ते घर नाही हे झालं तरी चालते,
पण पण पाणी पाहिजे.
जरा मोठ्याने बोल. हा हा.
पाणी पाहिजे आणि घराची सोय पाहिजे. पण घराची सोय मला केली जरी तरी भुईची सोय पाहिजे. माझ्या भीतीन भोय ते वरचं तसंच राहू दे, त्याला काय नाही नाही पाहिजे.
आणि वरचं खाली पडलं तर? बरं, चालतंय.
करत्यान लोक, अगं लोक लई चांगली आहेत, मदत करत्यान. थोडे दिवस जाऊ दे, आम्ही पण मदत करू, घराचं बघू आणि बाकीचं म्हणलं डोळ्याचं पण माझं ऑपरेशन करायचंय, डोळ्याचंही बघू आपण.
हा, डोळ्याचं करायचं, अजिबात दिसत नाही मला.
हा हा, दोन्ही करू आपण.
गाई वगैरे तर दूध वगैरे देतात का?
नाही ना, दूध अजिबातच नाही. आता त्या गाया गेल्या होत्या, त्या गायांनी वासरच उन्हाळ्याला गेल्या ना, ते वासरच एवढी घेतली, मला दूधच नाही, मांजराला सुद्धा नाही.
हम्म. ओके.
इथं तू
एक चार पाच वर्षाची गाय आहे, पाच वर्ष दूध देते ती.
हा,
किती लिटर देते?
कुठल्या वाईच एवढं एवढं चहापुरतं सुद्धा चहापुरतं देते ती.
चहापुरतं तरी आहे का?
आता किती वर्ष झाली, पाच वर्ष म्हणल्यावर काय सोपं झालं का तुझं?
नाही नाही. मग आता किती कालवड किती आहेत आणि हे किती आहेत?
या दोन का एक कालवड आहे आणि एक दोन बैल आहेत, एक खोंड आहे, दोन गाय आहेत, एवढी.
हम्म.
मग चार पैसे त्याला तुला मिळायचं म्हणल्यावर
काय नाही, अजिबात नाही. फक्त सरकारी पगार आहे ना मला संजय गांधीचा, तेवढे हरिणाम, बाकी दुसरं काय.
हम्म. किती मिळतो
ते किती हजार रुपये मिळतात महिन्याचा हजार,
महिन्याचे?
मग तू पाव तुम्ही आजी फाटी वगैरे कुठे ठेवता? भिजत नाही का? मग तुम्ही चूल कशी पेटवता मग? मग त्याला लागणारं डिझेल, पेट्रोल, रॉकेल काहीच नाही, मग कशी चूल पेटवता मग?
काय नाही. आपली गवत पेटवायची, ते अंदा गावात काढलेले नाही, माळावर आहे त्या
मग आता कशी आता कशी चूल पेटवणार मग?
इलाजच नाही ना. आता डिझेल कुठे मिळत तर नाही तर नाही. अंदा गौरी सुद्धा मी भरली नाही, गौरी सुद्धा लावली नाही. लोकांनी काय घरातनी गौऱ्या नेल्या माझ्या.
आता हे झालं तुझं जगायचं, पण एवढ्या जंगलात वाघा बिगाची नाही बी वाटत तुला.
वा त्यांना उभं राहाय जागा नाही, काय नाही. त्या गाईच्या आरशाला आहे बैल.
पंढरी.
तो काळा बैल आहे का?
हा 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 खेळ खेळ. तो बैल सांभाळ करतो माझा. तो ते त्याला दुसरा मारतो, त्याचं दार लागलं.
मागे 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 तू मागे.
ते ते दुसरा मारतो, ते त्याला जवळजवळ बारा दिवस झालं पाणी नाही लावलं का अन्न नाही लावलं, ह्याला मारला त्याने.
ते कुठं गावला तुला मग?
शहर तिकडे गावात खाली होता तो गावानं मला त्याला त्यांनी मारला ह्याला दोन चार बाऱ्या, पाच सहा बाऱ्या घरात मारला.
हा हा हा
आणि मग मारला मारला आणि मग ह्यो काय झाला, दडाला दडाला तो येईना, खालनं वर लोक मारित तरी येईना, घरात आला तसा तो डरकायला लागला.
हा
मग त्याच्यावर त्यानं आवाज केला तसा हा पळून गेला,
कुठं होता हा मग?
परत धावला. परत मग लोकांनी मारला मारला मग आला घरात.
तो बरं गावला तुला परत.
मग असं झालं.
तुझ्या ध्यान ठेवतो तो.
ध्यान नाही त्याचे जीवन कळत आहे. मी तो पडला म्हणून मला वाटलं ना पडला लई दिवस नाही आला, मग पडला तो.
हा
तर पडल्याच्या नंतर मला वाटलं की देवा माझा बैल मेला, आता मी मला कुणी सांभाळ करणार नाही, कुणी मारणार, आलं कुणी ना तर दाहून जातो ना त्याच्यावर, म्हणजे आता नरमलाय तो, तर दाहून जातो, पिटतो त्या माणसाला, माराय मारतो तो, लई मारतो, पिटून पिटून गावा परत नेतो त्या माणसाला.
हा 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 ते आमच्या बघतोय पण आता आम्हाला नाही ना मारायचं.
त्या नाही नाही त्याला दोन जागी नाही, मावशी नाही, कुणी सुद्धा नाही, पोर नाही, बाळ नाही, कुणीच नाही. मग आपण सांगायचं कुणाला, कोण आपल्याला आधार देणार?
अरे सांगायचं लांब राहिलं, हे घर वरून पडलं तर खालचा खाली तुझी बिजमी होईल.
घर वरून पडलं, वरनं पडत नाही हो, हे पडते सगळं खळा खळा. आणि मग हा भीती पडते, भीती भीती जवळजवळ साठ सत्तर वर्षाच्या झाल्या ना, आणि त्या गोष्टीने काय हे केलं, पोकाळ केलं.
भिंती पडतात. हा, आता गळत का जास्त घरामध्ये की नाही गळत?
आता गळायला लागल ना, पाऊस पडला की लगेच गळल. म्हणजे माणसं कुणी येईना ना, मनात चढता येईना, मी चढले असते.
त्याच्यावर कागद टाकला तर होईल का?
होय कागद टाकलं होतो, पण तो टाकायला माणूस नाही ना कोणी.
कोणतरी आणू आपण माणूस टाकायला, कोणतरी आणू माणूस.
ते डेव्हिडला सांगू आपण.
आमचं ते एकदम घर आहे डब्यापैकी तुमच्यापैकी, त्याला सांगू मग तो करतो असले काम.
हा करतो, बीज बीज घालतो का
हम्म भीत नाही घाली मग कागद टाकू या वर्षी, भीती पुढल्या वर्षी घालू. आता कसं झालंय, पाऊस झालाय सुरू, भीती घालायचं म्हणलं त्याला पाऊस उडा पाहिजे.
पावसात घरातल्या आतली बीज घालायला काय नाही, गौंडी पाहिजे तेवढा, गौंडी पाहिजे.
हा गोंडी पाहिजे लागला.
गौंडी आहे तर ते इथं आकारल्यात येत नाहीत, नाही मारायचं.
बैल बैल आम्हाला मारीन ना.
बघायचं का? या या पुढं, या पुढं, मी आहे ना, मी आहे की बघा.
जाऊ.
हे काय आहे ना, हे मला मिळलं ना, हे चांदणी चौक आहे पहिला पूर्वीचा, म्हणजे पूर्वीची इथं बिताड होती, इथं बामण राहिला होता, इथं सरकार वाडा होता इथं, त्या त्या जागेवर मी सरकार वाड्याच्या जागेवर आहे मी.
हम्म हो का? म्हणजे स्वराज्यामध्ये महाराजांच्या काळामधला.
हे चांदणी चौक आहे. हा पहिल्या राज्यातलं हे राज्य मला मिळलंय.
अच्छा, म्हणजे महाराजांच्या काळामधला हा चांदणी चौक.
हा.
हा, तुझं काहीतरी पुण्य असणार आज जे तू या जागेवर आलीयस. हा, अहो, महाराजांचं वास्तव्य ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी तू परत तिथं आलीयस, या जागेमुळं का आहे ना, तेवढं भाग्य आहे तुझं सुद्धा. बर, खरंच खरंच अशीच हसत राहा, जोपर्यंत आहेस ना अशी हसत राहा, आनंदी राहा. काय लागलं आम्ही तुला आणून देऊ, सांग आम्हाला, आम्ही वरच्यावर येत जाऊ. तुझ्या घराचं आणि डोळ्याचं शंभर टक्के काम करू आम्ही. मंडळी, तुम्हाला ह्या आजींचं हसू असं जर कायमस्वरूपी पाहायचं असेल ना तर एकच करा, भरभरून दान करा, भरभरून मदत करा, जेणेकरून ह्या आजीचं घर आणि ह्या आजीचे डोळे हे पुन्हा व्यवस्थित होतील. कसं आहे, वय वाढल्यामुळे त्यांना दृष्टी कमी झाली, ती दृष्टी पुन्हा येण्यासाठी तिला डोळ्याचं ऑपरेशन करण्याची गरज आहे. ते ऑपरेशन करायचं आहे आणि तिचं हे जे पडलेलं घर आहे ते तिला त्या डोळ्यांनी पुन्हा एकदा पाहायचं आहे. आजीच्या भरल्या डोळ्यांनी हे वैभव पुन्हा एकदा पाहण्यास तुम्ही आजीच्या भरल्या डोळ्यांनी हे वैभव पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही तिला मदत कराल अशी मला खात्री आहे. कारण ह्या जगात माणुसकी शिल्लक आहे याचा मला प्रत्यय येतोच आहे आणि हाच प्रत्यय इथून पुढे येत राहील अशी मला खात्री आहे. तुम्ही मदत नक्कीच कराल.